नमस्कार, स्क्रीन टाइम विथ मुक्तामध्ये मी Mukta Chaitanya पुन्हा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा विषय थोडासा नाजूक आहे, किचकट आहे, पण गरजेचा आहे, समजून घ्यायला पाहिजेच असा आहे. भारतात पॉर्न बूम आहे असं मानलं जातं. बोलता न येणारा हा विषय अवघड जागेचं दुखणं होऊन बसलाय. लैंगिक शिक्षण नाही, त्याविषयी जागरूकता, सजगता नाही आणि हातातल्या फोनमध्ये पॉर्न आहे अशी अवस्था आजची आपली आहे. पॉर्न अडिक्शन हा टीनेजर्समधला अतिशय महत्वाचा आणि किचकट विषय आहे. पॉर्न कंटेंट बघण्याचं प्रमाण झपाट्यानं खाली येत आहे. माझ्या अभ्यासादरम्यान ज्या मुलामुलींशी मी बोलत होते त्याच्यात माझ्या असं लक्षात आलं की साधारण वयवर्ष आठ ते नऊ पासून मुलं पॉर्न कंटेंटला एक्सपोज व्हायला सुरुवात होते. इतकंच नाही तर गुगलवर जाऊन किंवा कुठल्याही सर्च इंजिनवर जाऊन न्यूड्स असा सर्च टाकून मुलं अनेक प्रकारचा कंटेंट बघायला लागलेली आहेत. बी डी एस एम बद्दल मुलांना वयाच्या चौदाव्या वर्षापासून माहिती असतं. हे सगळं आपल्यासाठी कदाचित धक्कादायक असू शकेल. असं कसं, हे कसं मुलांपर्यंत पोचतं असे अनेक प्रश्न आपल्या मनात असू शकतात. पण मुलांपर्यंत हे सगळं पोचतंय, टीनेजर्स हे बघता आहेत, त्याविषयी त्यांची स्वतःची काही मतं तयार होत आहेत, हे वास्तव आहे, हे नाकारता येणार नाही. काम करत असताना मला अनेक तरुण तरुणी, टीनेजर्स मेसेज, मेल्स पाठवतात की आम्ही पॉर्न ॲडिक्ट झालेलो आहोत, आम्हाला पॉर्न बघण्याची सवय लागलेली आहे, हस्तमैथून करण्याची इच्छा पुन्हा पुन्हा दिवसभरात होते आणि त्यासाठी आम्ही पॉर्न बघतो, आम्हाला पॉर्नच्या ॲडिक्शनमधनं बाहेर यायचं आहे, असे अनेक प्रश्न, अनेक मेल्स मला सातत्याने येत असतात. पॉर्नचं व्यसन लागू शकतं का? या व्यसनात बाहेर पडता येतं का? हे समजून घेतलं पाहिजे. अनेकदा पॉर्नच्या व्यसनातून बाहेर येण्यासाठी जी मदत घेणं आवश्यक असतं ती मदत घेतली जात नाही, त्याच्याविषयी संकोच वाटतो. सेक्सॉलॉजिस्टकडे कसं जायचं हा प्रश्न अनेकांच्या मनात असतो. म्हणूनच आज आपल्याच पॉडकास्टमध्ये आपण सेक्सॉलॉजिस्टनाच आमंत्रित केलेलं आहे. आपल्या बरोबर आहेत आज डॉक्टर प्रसन्न गद्रे.
नमस्कार.
गद्रे सर अनेक वर्ष, म्हणजे जवळपास मला वाटतं पंचवीसहून अधिक वर्ष ह्या विषयात काम करता आहेत, तरुण मुलांबरोबर काम करता आहेत. लैंगिकता समजून घेतली पाहिजे, त्याविषयी संकोच न बाळगता बोललं पाहिजे, हा त्यांचा मूलभूत दृष्टिकोन आहे. त्यामुळे पॉर्न ॲडिक्शन हा जो अतिशय किचकट आणि अवघड विषय आहे तो समजून घेण्यासाठी आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे हेही जाणून घेण्यासाठी मला असं वाटतं गद्रे सरां इतका अभ्यासू, संशोधक वृत्तीचा आणि प्रचंड अनुभव असलेला व्यक्ती आज आपल्याला मिळालाय, त्याबद्दल खरंच मला फार आनंद होतो आहे. आणि मला असं वाटतं की आपले श्रोते पालक जे आहेत आणि टीनेजर्स मुलं जी आहेत जे हा पॉडकास्ट ऐकतात त्यांना नक्कीच आजच्या या पॉडकास्टमधनं काही महत्वाचे मुद्दे समजू शकतील, त्यांच्या मनातल्या शंकांचं निरसन आज या निमित्ताने इथं होऊ शकेल.
नक्कीच,
सर, तुमचं खूप खूप स्वागत पुन्हा एकदा. आणि सुरुवात मला ह्याच मुद्द्यावरनं करायला आवडेल की पॉर्न ॲडिक्शन म्हणजे नेमकं काय असतं, कारण हा शब्द इतका वापरला जातो, माध्यमांमध्ये इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने चघळला जातो, पण म्हणजे नेमकं काय होतं त्या माणसाच्या बाबतीत आणि काय असतो हा प्रकार हे कोणालाही नीटसं सांगता येत नाही. त्यामुळे ह्याच प्रश्नापासून मला आजच्या पॉडकास्टची सुरुवात करायला आवडेल.
जरूर. सर्वप्रथम म्हणजे स्टोरीटेल आणि Mukta Chaitanya तुझं मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद की मला इथे बोलवलं हे शेअरिंग करायला. ॲडिक्शन म्हटल्यावर आपल्याला अनिल अवचट आठव आठवतात आणि त्यांचं मुक्तांगण, तर त्याच्यामुळे आज हे मी वेगळं मुक्तांगण तुझ्याबरोबर आज आपण शेअर करतोय असं म्हणीन. आणि अर्थातच नावाप्रमाणे मला वाटतं तुझ्याशी कोणी बोलायला लागल्यावर त्याला छान मुक्त वाटत असेल, तो मुक्त होत असेल आणि चैतन्य घेऊन जात असेल असा माझा विश्वास आहे. त्यामुळे आजचं हे आपलं टॉक ऐकल्यावर लोकही छानपैकी पॉझिटिव्हली एनर्जाइज्ड होतील.
नक्कीच.
Coming to the point, porn आणि ॲडिक्शन. पॉर्न हा शब्द ॲक्च्युली ग्रीक शब्द आहे, पॉर्नी म्हणजे प्रॉस्टिट्यूट याच्यावरनं निघालाय. तर प्रॉस्टिट्यूटच्या आयुष्याबद्दलचं जे काय बोललं जातं, सांगितलं जातं ते म्हणजे पॉर्न असा हा खरा अर्थ. अर्थात याचा अर्थ असा नाही की प्रत्येक पॉर्न बघणारा माणूस हा वेश्यागमन करायला लागतो आणि वेश्याचा डायरेक्टली काही पॉर्नशी संबंध आहे असं नाही, पण तो ओरिजिन आपण बघतोय. आणि ग्राफी याचा अर्थ ते रेकॉर्ड करणं, डॉक्युमेंट करणं. तर कुठल्याही प्रकारचं ज्याला आपण म्हणतो लैंगिक वर्तन आहे, ते व्हिडिओ म्हणा किंवा चलतचित्र म्हणजे मोशन पिक्चर्स, त्याच्यानंतर स्थिर चित्र.
Sample complete. Ready to continue?